आजचो प्रवास हा ना तो डायरेक्ट सिंधुदुर्गातून कोल्हापूर जिल्ह्यात. आजचा महालक्ष्मी दर्शन आणि आजूबाजूचो परिसर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव नमस्कार मित्रांनो माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक गावातले व्हिडिओ बघितलेत. आज सफर आहे तो कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आम्ही चाललो आहोत. आपल्यासोबत हा समीर इलो हा. म्हणजे अनप्लॅन जर्नी असा ही, म्हणजे प्लॅन काहीच नव्हता. इलो चेंजेससाठी एक चार दिवस आणि म्हटलं जाऊन येऊया काय रे, तर म्हणता हो जाऊन या, काय प्रॉब्लेम नाही. आणि आता एक वाजलो असा आणि आता आम्ही निघालो असो महालक्ष्मी कोल्हापूरसाठी. या व्हिडिओमध्ये आज आजच्या व्हिडिओमध्ये एकंदरीत ही जर्नी तुमका घर बसल्या बघूक मिळतल्या. मी मी प्रियंका आणि शौर्य बसताला आणि मयूर आणि समीर बसतलो गाडीवरती. दोन गाडी घेतल्यात. एकंदरीत खूप धमाल येतली. बघूया काय काय बघूक मिळताला त्या जर्नीमध्ये. करूया या जर्नीच्या माध्यमातून महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन. चला. आत्ता आम्ही त्र्यंबकात पेट्रोल भरतलो आणि पुढे जातो. त्र्यंबकात इकडे भारत पेट्रोलियमचो पंप असा, तर पेट्रोल भरूया आणि पुढे जाऊया. पुढे समीर चाललो आणि इकडे आम्ही वरवड्यात आता असो आणि जिकडे तिकडे रस्त्याचं काम चालू असा, इकडे अजून पूर्ण झालेलं नाही. कॅमेऱ्यावर बघतो.
चला, फायनली आम्ही एन एच सिक्स्टी सिक्सवर आलेलो आहोत आणि आता आपला हायवेवरचा प्रवास सुरू होतोय आणि एकशे बारा किलोमीटर इकडनं दाखवते कोल्हापूर. बघूया. हायवे ना गाडी चालवूक मजा येता. लांब लांबपर्यंत रस्तो दिसता. किती अंतर कटता ना आता समजत नसतं. तरळे तीन किलोमीटर राहता. तरळेक जाऊन आम्ही थांबणार असो आणि चहा वगैरे पिणार, फ्रेश होणार आणि पुढे जाणार असो. आम्ही तरळ्यात असो आणि नव्वद किलोमीटर कोल्हापूर दाखवता. ह्या ब्रिज खालना इकडे राईट मारलो, इकडे चहा घेण्यासाठी थांबलो. समीरने चहा पिल्यान, यांच्याने मयूर चहा पिता आणि काय ओरिओ घेऊन येल्या आणि चिप्स वगैरे काहीतरी घेऊन येले. प्रियंका चहा बरी वाटली म्हणून परत चहा घेता. बरी आहे चहा या. चला, निघालो तरळ्यावरनं. आता आहोत N H one sixty six G हायवेवरती थेट कोल्हापूर. आता इकडून बत्तीस किलोमीटर तरळे दाखवत आहे आणि तिकडनं साठ, ते टोटल नव्वद किलोमीटर कोल्हापूर दाखवते. चला, वैभववाडी सोडली आणि जरी हायवे असला ना तरी गावातनं रस्ता गेला असा फील होतो आणि समोर डोंगर पर्वतरांगा दिसत आहेत आणि थोड्याच वेळात आपला घाटमाथा सुरू होईल. खूप छान वाटतंय. तिकडे तिकडे रस्त्याचं काम चालू आहे.
चला, फायनली आपला गगनबावडा घाट सुरू झालेला आहे आणि इतकं भारी लोकेशन वाटतं ना. वाव, समोर बघा, जबरदस्त असा व्ह्यू. वाव, पर्वत. हात येता नाही हा कॅमेऱ्यात.
आम्ही आता बावड्यासून वर इलो आणि आला काय माहिती हा, म्हणजे काही गोष्टी असतात ते जय पिकतात त्याची किंमत नसताना तशी गोष्टी असत. आम्ही इलो तर आमच्याकडे मासे किंवा आंबे बिंबे यांची काही किंमत नसता. काय चाललं आता दाखवते. एका ऊस गावलो पडलेलो, <laughs> ट्रॅक्टरातनं जातात ना ते पडलेले गावले ऊस. होय चांगले आहेत हा, हे बघ, खाता मयुराही खाता बरोबर आहे.
काढ.
अजय देवगणची ऍड करतात.
तोडून दे ना.
आहे ते आहे तेवढं बारको नाही तुटाचो.
हा, ऑटो दुटाचं ना, ऑटो ड्युटाचं नाही आता एवढं.
बरोबर आहे. हा ते हे ट्रॅक्टर आहे बघा, ट्रॉलीवाले जातात ना एका कारखान्यात, हे आता टाकून इलो हा.
बरोबर. हा, हे
आणि हैसून हैसून जे येतात ना ते सगळे कारखान्यात जातात. हे कारखानो हा त्याच्यात, मग ते आता हे पडलेले गावले तर आम्ही जमा केलं. हे खातं शौर्य खाता
बरोबर.
बरं गो.
कसं लागता?
हे सगळे ऊसवाले चालले आहेत कारखान्यात ऊस. आमका या कसा बघूक गावना ना, त्याच्यामुळे आमका जरा कुतूहल वाटतं ह्या गोष्टींचा. आणि आता रस्ते बरे आहेत, मग कसे घाट चढलो ना जरा बरे होते, त्याच्यानंतर परत खराब झाले, आता बरे आहेत. आता ना वाजले पावणे दहा आणि आम्ही इलो रंकाळ्यावरती. आणि झाला असा की इलो आम्ही टायमिंगला, पण रूम घेतलो ना तर फॅन नाही काय नाही आणि सगळं गोंधळ, तर सगळा रूम चेंज करेपर्यंत जेवेपर्यंत पावणे दहा वाजले. आणि म्हटलं जाऊन यावं रंकाळ्यावरती. रंकाळ्यावरती आता खूप गर्दी असा, शनिवार असा आणि बऱ्यापैकी गर्दी असा, दाखवते तुमका. बसला प्रियंका आणि लाईटिंग वगैरे छान आहे. सकाळचा दिवस असतो तर मग तुमका दाखवलं असते पाणी बिणी असं. तुमका काय दाखवायची गरज नाही म्हणा, तुम्ही काय येऊन घेऊन गेला असाल, पण आमका ह्या गोष्टींचा काय कुतूहल नाही, नवल नाही. लाईटिंग तर खतरनाक, म्हणजे टुरिस्ट पॉईंटच करून टाकलेला आहे.
समीर का फोटोग्राफी करता. ती पिली आहे स्टेशन आणि बोंबट मारत चालतो बघ. चला आता वाजलेत साडे दहा आणि आता मी जातो रूमवर, आईस्क्रीम खातो सगळे. मी काय आईस्क्रीम घेऊक नाही. समीर, शौर्या, प्रियंका आणि मयूर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत आचरा ते कोल्हापूर प्रवास बघितलो, रंकाळा तलाव बघितला. आता उद्या सकाळी आम्ही उठून अंबाबाईचं दर्शन घेणार, त्याच्यानंतर पन्हाळा आणि ज्योतिबा जाऊचो विचार चालू आहे, बघूया कसा काय त्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत सिंधुदुर्ग ते कोल्हापूर हा प्रवास पाहिला. जास्त काही दाखवता आलं नाही कारण सेल्फ शूट असल्यामुळे मला तेवढं शूट करता येत नाही, आणि तरी पण एक आठवण आपली चॅनलवर राहावी यासाठी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.